घरचं सगळं काम सोडून इथे आलेला आहात आणि येण्याचं कारण आहे की गेल्या 5 महिन्यापासून तुम्हाला पगार मिळालेला नाही, बरोबर? मला सांगा, जे लोक आपल्या बहिणींना 5-5 महिने पगार देऊ शकत नाहीत ते तुमचे लाडके भाऊ होऊ शकतात का? तुमचे लाडके भाऊ होऊ शकतात का? तुम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी आहेत का? तुम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी आहेत का? मग महाराष्ट्राचं गुलाबी चित्र दाखवतात कसे? तुम्हाला फक्त गुलाबी साड्या दिल्यात, हा, आणि तुम्हाला सांगतील की नको मला गाडी, नको मला बंगला, मला नऊवारी पाहिजे. तेवढं समाधान होईल का? नाही. आपलं घर चालवायचंय, कुटुंब चालवायचं आहे, मुलाबाळांचं सगळं बघायचंय, शिक्षणाचं बघायचंय. गेल्या 5 महिन्यापासून तुमचा पगार झालेला नाही, बरोबर? तुम्ही आरोग्य सेविका म्हणून काम करताय, म्हणजे कोरोनामध्ये तुम्ही फ्रंटला लढून तुम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे, बरोबर? म्हणजे लोक जिथे दवाखान्यात यायला घाबरत होते तिथे तुम्ही दवाखान्यात लोकांना सेवा दिल्यात. आणि आशा म्हणजे जी समाजाची खरी आशा आहे, आशा सेविकांवरती जर अन्याय अशा प्रकारे होत असेल तर अशा पालिकेचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे, बरोबर? आता राहिला प्रश्न, तुमचा पगार पुढच्या 5 दिवसाच्या आत तुमच्या खात्यावर जमा असेल. मी कारण काय सांगायची गरज नाही. आता तुमचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही आरोग्य विभागाचे जे आहेत त्यांना भेटू आणि तुमचा पगार दर महिन्याच्या 10 तारखेला होतो, तो 10 तारखेलाच होईल. बरोबर? ज्या दिवशी तुमचा 10 तारखेला पगार होणार नाही त्या दिवशी तुम्ही या दोघांना फोन करायचा, ते मला फोन करतील. डायरेक्ट आपण गोफणेंच्या केबिनला गोफण घेऊन घुसणार. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर गोफणेंचं आरोग्य खराब झालं तर त्याची जबाबदारी गोफणेंवर राहील, कारण तुम्हाला गलेलठ्ठ पगार आहे, टेबलावरून खालून आहे, त्याचा काय हिशोबच नाहीये, बरोबर? तुमचं सगळं चाललंय, मस्त चाललंय, आमचं 2 वेळचं तरी चालू द्या. तुम्ही लाडू पेढे गुलाबजामुन खात असताना आम्हाला भाकरी तरी मिळू द्या, भाजी भाकरी तरी मिळू द्या, बरोबर? आणि गोरगरिबांच्या हक्काचं तुम्ही जर खाणार असाल तर तुम्हाला पचल का ते? म्हणून बरेचसे अधिकारी बीपी, शुगर, डायबिटीज, हायपरटेन्शननी बेजार आहेत. गरीबाचं खाल्लं की पचत नाही
चेक करायला आम्ही.
आणि गरीबाचं खाल्लेलं पचत नाही. आणि लक्षात ठेवा, गरीबाचं खाऊन तुम्ही आजारी पडले तर परत तुम्हाला तपासायला आशा सेविकाचे आहेत. आशा सेविकेला पर्याय नाही, आशा सेविकेला पर्याय नाही. त्यामुळे पगार दिल्याशिवाय राहायचं नाही, पगार घेतल्याशिवाय जायचं नाही. तुमचे पगार 5 दिवसात मिळणार. या पालिकेच्या क्षेत्रामध्ये कोणाचाही पगार थांबला, या पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी थांबवला की तुम्ही बाकी कोणाच्या बहिणी लाडक्या असताल नाही नसताल, पण आमच्या तिघांच्या मात्र आहात.
तुमचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचे काही काम असतील, हे दोघं सक्षम आहेत. मी फक्त ऐनवेळी त्यांच्या दिमतीला आलेलो आहे. जसं कौरव पांडवांचं युद्ध होतं, त्याच्यामध्ये कृष्ण अचानक येतो, एकटाच येतो, एकटाच घुसला आहे की नाही, पण निकालच दिला. अशा प्रकारचं काम आपण करूया. मी एकमेव एका राजकीय पक्षाचा अध्यक्ष आहे, सनई छत्रपती शासन म्हणून, जो टोळकं घेऊन कुठं फिरत नाही.
बरोबर.
मी एकटाच फिरतो. कृष्ण एकटाच फिरायचा ना, मी तसा एकटाच फिरतो. त्याच्याकडे सुदर्शन चक्र असायचं, माझ्याकडे मोबाईल असतो. माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आला की त्याचा कार्यक्रम झालाच. म्हणजे मी इथे तुमच्या समोर बोलतोय ना, ते सगळं तिकडे दिसलं असेल तर चेकवर सह्या करायला सुरुवात झाली असणार आहे, एवढं सांगतो तुम्हाला. हे कशामुळे की या सर्व कष्टकरी गरीब जनतेची एकता ज्यावेळी दिसते ना, त्यावेळी त्या एकतेसमोर सगळ्यांना झुकावं लागतं. आणि तुम्ही हे लक्षात ठेवायचं की हे आतमध्ये बसलेले चोर डाकू तुमचे नोकर आहेत, तुमचे मालक नव्हेत. यांना आपण बसवलं आपल्या मतातून, आपल्या पगारातून. त्यामुळे आपल्या न्याय मागण्यासाठी आपण अशा प्रकारे धरणं धरणं, उपोषण करणं, आंदोलन करणं हा आपला न्याय हक्क आहे. याच्या पुढे तुम्हाला असं धरणं धरावं लागणार नाही. अशा प्रकारचं आपण त्यांच्याकडून लेखी घेऊया आणि तुमचे पगार करूया. ऊन वाढतंय, जास्त वेळ तुम्हाला उन्हात बसवणं योग्य वाटत नाही. आपण बाकी यांच्याशी बोललेच असाल. तुम्ही 4-5 लोक आत्ता माझ्याबरोबर गोपनेंकडे चला, तुमचे प्रतिनिधी घेऊन जातो आणि कॅमेऱ्यात त्यांच्याकडून बोलून देतो की. नमस्कार मित्रांनो, आत्ताच काही मिनिटापूर्वी मी खाली <clears throat> आशा सेविकांचा जो काही मोर्चा आला होता त्याच्यामध्ये त्यांच्याशी संवाद साधला होता आणि त्यांना मी आश्वस्त केलं होतं की पुढच्या 5 दिवसामध्ये तुमचा सगळ्यांचा पगार मिळून जाईल. आणि त्या संदर्भातच मी आता आरोग्य अधिकारी गोफणे साहेब यांच्याकडे आलेलो आहे आणि आरोग्य अधिकारी गोफणे साहेब आपल्याला पुढील आम्ही जे काही खाली मोर्चा आला होता अंगणवाडी सेविकांचा, म्हणजे त्या आशा सेविकांचा, यांनी कोरोना काळामध्ये खूप कष्टाचं काम केले आणि खूप हालाकीच्या परिस्थितीतून काम करतात. गेले 5 महिने त्यांचे पगार थांबले होते आणि मी त्यांना म्हणलं होतं की 5 दिवसात तुमचे पगार होतील आणि त्या संदर्भात मी आरोग्य अधिकाऱ्यांच्या केबिनला आलेलो आहे.
5 वर्ष मी या खुर्चीमध्ये काम करतोय, परंतु अशी वेळ आली नव्हती, पहिल्यांदाच आली. परंतु ते पण शासन निश्चितपणे सॉल्व्ह करतं आणि निश्चित त्यांना पेमेंट मिळेल. Thank you sir.
Yes. मित्रांनो, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर हे सुद्धा आपले मित्र आहेत. तुम्हाला आरोग्य विभागाची काही कधी अडचण आली, आशा सेविका किंवा इतरांचा कोणाचा पगार थांबला, काही मेडिकल विषय असेल तर तुम्ही जरूर आमच्याशी संपर्क करू शकता. आणि गोफणे साहेबांनी तातडीनं त्यांचे पगार रिलीज करण्याचे जे शब्द दिलेले आहेत त्यानुसार लवकरच आशा सेविका यांना येऊन thank you सुद्धा म्हणतील याची जबाबदारी मी घेतो. धन्यवाद. कारण ज्यांनी चांगलं काम केले त्याला thank you पण म्हणायला समाजाने शिकलं पाहिजे.
Yes, thank you sir. आमचं कामच आहे सर आणि त्यांचं पेमेंट.